नमस्कार. सकल मराठा समाजाच्या वतीने चौदा फेब्रुवारी रोजी महाराष्ट्र बंदची हाक. पाहुयात सविस्तर अपडेट. याआधी आपल्या महाराष्ट्र न्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून शेजारी बेल आयकॉन प्रेस करा आणि व्हिडिओला लाईक करा. आरक्षणाच्या मागणीसाठी मराठा समाज पुन्हा एकदा आक्रमक झाला आहे. मनोज जरांगे पाटील मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी पुन्हा एकदा अंतरवाली सराटीमध्ये उपोषणाला बसले आहेत. त्यात आता सकल मराठा समाजाकडून महाराष्ट्र बंदची हाक देण्यात आली आहे. चौदा तारखेला शांततेमध्ये महाराष्ट्र बंद पाळा असं आवाहन सकल मराठा समाजाकडून करण्यात आलं आहे. सकल मराठा समाजाकडून येत्या चौदा तारखेला महाराष्ट्र बंदची हाक देण्यात आली आहे. मुंबईतल्या जरांगे पाटलाच्या आंदोलनात राज्य सरकारनं मराठा समाजाच्या मागण्या मान्य केल्या असून त्यात पत्रिकाही राज्यकारण काढलं आहे. मात्र त्याची अपघात अंमलबजावणी झाली नाही. त्यामुळे जरांगे पाटील पुन्हा अमर उपोषणाला बसले आहेत. त्यामुळे या कायद्याची तत्काळ अंमलबजावणी करा, त्यासाठी चौदा तारखेला महाराष्ट्र बंदाची हाक देण्यात आली आहे. ते मॅसेजही सोशल मीडियावर सकल मराठा समाजाने व्हायरल केले आहेत. कुणी नोंदी आणल्याचे प्रमाण देऊन ओबीसीतून आरक्षण देण्यासाठी तसंच सखे सोयऱ्याचे आदेश काढण्यासाठी मनोज जरांगे पाटील मुंबईत आंदोलन करण्याचे निघाले होते. पण त्यांना मुंबईच्या वेशीवर थांबवण्यात राज्य सरकारला यश आलं. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी नवी मुंबईत जाऊन जरांगे पाटील यांच्या मान्य मागण्या मागणी मान्य केल्या. सांगतो त्यांना सरकारला जी आर दिला. जी आरमधील अंमलबजावणी नसल्यामुळे मराठा समाजामुळे चौदा तारखेला महाराष्ट्राची बंद हाक दिली आहे. नवीन अपडेट, हवामान अंदाज, राजकीय बातम्या मिळवण्यासाठी आता लगेच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून शेजारी बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. आणि हा व्हिडिओ इतर मित्रांपर्यंत शेअर करा आणि आपल्या मराठा समाजाला साथ द्या. धन्यवाद.